सर्वांनी खाली बसावं. माझं भाषण बऱ्याच वेळ चालणार आहे, कारण मला लय बोलायचं आहे. आताच अनेक जणांनी या ठिकाणी मतं मांडली. आपल्या सर्वांना जय भीम करतो. चाले बोंगा कुठे एकच भेटतोय तेच कळा नाही बाबा. बोंगे बी घेते आणि पुस्तकं बी घेते, ती बाबासाहेबांची अवलाद आहे. आणि म्हणून मित्रांनो, वा वा, अनेक घटना या महाराष्ट्रात घडतायत, या देशात अनेक घटना घडतायत. परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे. पण विचार करा की ज्या वेळेस आपल्या गळ्यात मडकं आणि पाठीला झाडू होता, सगळी गुलामीची परिस्थिती होती, आमचा पाय सुद्धा त्या मातीवरती उमटू नये म्हणून कामरेला जी बोराटी अशी काट्याची बांधली जायची, इतका भयानक तिटकारा त्या ठिकाणी आपल्यावरती होता. आज तरी परिस्थिती ठीक आहे, पण विचार करा की त्यावेळेस काय अवस्था असेल.